श्री स्वामी समर्थ. मनुष्याच्या बर्बादीची केवळ आहेत सात कारणे. माणसाला बर्बाद करतात या सवयी. आपल्या सर्वांच्या आयुष्यात काही सवयी असतात ज्यामुळे आपले मानसिक आणि शारीरिक शारीरिक सुख आणि शांती नष्ट होते. या सवयीमुळे माणसाला त्याच्या आयुष्यात समस्या तर येतातच, पण त्याचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. आज आपण अशाच दहा सवयीबद्दल जाणणार आहोत ज्या माणसाला हळूहळू बर्बाद करतात. नंबर एक, अधिक पैशाची इच्छा आणि खर्चात निष्काळजीपणा. जास्त पैशाची इच्छा आणि खर्च करण्यात निष्काळजीपणा माणसाला नष्ट करते. जेव्हा एखादी व्यक्ती केवळ पैशाच्या भुकेत आपले संपूर्ण आयुष्य वाया घालवू लागते तेव्हा तो कधीच समाधानी होऊ शकत नाही. त्याला नेहमी वाटतं की त्याने जास्त पैसे कमवले तर आपलं आयुष्य चांगलं होईल, पण त्यामुळे तो मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचून जातो. या सवयीचा त्याच्या कुटुंबावर आणि नातेसंबंधावर परिणाम तर होतोच, पण त्याच्या मानसिक स्थितीतही कमकुवत होते. नंबर दोन, फुकट खाणे आणि अधिक वचवच. फुकटचे अन्न खाण्याची आणि विनाकारण बोलण्याची सवय माणसाला बर्बाद करते. जेव्हा एखादी व्यक्ती केवळ पैशाच्या भुकेत आपले संपूर्ण आयुष्य वाया घालू लागते तेव्हा तो कधीही समाधानी होऊ शकत नाही. त्याला नेहमी वाटते की त्याने जास्त पैसे कमवले तर आपले आयुष्य चांगले होईल, पण त्यामुळे तो मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचून जातो. तसेच जे लोक खूप बोलतात ते त्यांच्या बोलण्याने इतरांना नाराज करतात आणि नातेसंबंधात दुरावा निर्माण करतात. जीभ बेल बेलगाम झाली की माणसाचे कर्मही बिघडू लागतात. नंबर तीन, रागात घेतलेले निर्णय, खुशीत दिलेले वचन आणि दुःखात दिलेला शाप. रागाच्या वेळी घेतलेले कोणताही निर्णय चुकीचा असू शकतो. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपली बुद्धी गमावते आणि असे पाऊल उचलू शकते ज्याचा त्याला नंतर पश्चाताप होऊ शकतो. त्याचप्रमाणे खुशीत दिलेले वचन तर इतर परिस्थितीत पूर्ण करणे देखील कठीण असू शकते आणि दुःखाच्या वेळी दिलेला शाप देखील जीवनावर नकारात्मक परिणाम करतात. या सर्व परिस्थिती माणूस त्यांच्या विनाशाकडे वाटचाल करतो. नंबर चार, अधिक झोप आणि परस्त्रीची इच्छा. आपल्या सर्वांना पुरेशी झोप आवश्यक आहे, परंतु जास्त झोपेची इच्छा आयुष्याचा नाश करू शकते. जेव्हा एखादी व्यक्ती रात्रंदिवस झोपण्यात वेळ घालवते तेव्हा त्याचा विकास थांबतो. त्याचवेळी परस्त्रीशी संबंध ठेवणे देखील जीवनासाठी विनाशकारी असू शकते. या सवयीमुळे व्यक्तीच्या कुटुंबात आणि समाजात समस्या निर्माण होतात आणि त्याची प्रतिष्ठा खराब होते. नंबर पाच, गरिबाचा अपमान करणे, पैसे असलेल्याचा सन्मान करणे.
जर तुम्ही पाहुण्यांचा आणि गरिबाचा अपमान केला आणि फक्त पैसा असलेल्यालाच आदर केला तर ते तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. एक प्रसिद्ध म्हण आहे, पैसेवाल्या माणसाच्या पुढे आणि घोड्याच्या मागे कधीही जाऊ नका, कारण ते कधीही लात मारू शकतात. पाहुण्यांचा आणि गरिबाचा आदर केल्याने तुमचा सद्गुण वाढतो, तर श्रीमंत लोकांसमोर केवळ दिखावा करणे आणि त्यांच्या सन्मानार्थ बडाई मारणे ही तुम्हाला विनाशाकडे नेते. नंबर सहा, लहान मुले, वृद्ध आणि असहाय्य व्यक्तीकडे दुर्लक्ष. जेव्हा आपण आपल्या जीवनात मुले, लहान मुलं, वडील आणि असहाय्य व्यक्तीकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आपले सर्व गुण नष्ट होतात. ही सवय केवळ तुमचा आत्मा कमकुवत करत नाही, तर तुमच्या जीवनातील चांगल्या गोष्टीचा नाश करते. ही ईश्वराची मुले आणि असहाय्य लोक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि त्यांचा अपमान करणे कोणत्याही प्रकारे योग्य नाही. नंबर सात, अहंकार. अधिक अहंकार देखील माणसाला अधोगतीकडे नेतो. जेव्हा एखादी व्यक्ती अभिमानाने भरलेली स्वतःला श्रेष्ठ समजू लागते तेव्हा तो योग्य चुकीचा फरक करू शकत नाही. असे लोक त्यांच्या स्वतःच्या मुलांच्या अतिरेक करतात आणि इतरांना तुच्छतेने पाहतात. या मानसिकतेने ते आपल्या विनाशाकडे वाटचाल करतात. इतिहासात असे अनेक लोक आहेत ज्यांनी आपल्या अहंकारामुळे सर्वस्व गमावलेलं आहे. नंबर आठ, क्रोध. रागामुळे माणसाचा नाश होतो. रागाचा परिणाम माणसाचा विचार आणि निर्णय क्षमतेवर होतो. रागाच्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात आणि त्यामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. रागामुळे स्वतःचे आणि नात्याचे नुकसान होते. नंबर नऊ, लोभ आणि मोह. लोभ आणि आसक्ती यांना पापाचे पालक म्हणतात. जेव्हा एकदा व्यक्ती लोभ आणि मोहामुळे चुकीचे निर्णय घेतो तेव्हा तो नेहमीच विनाशाकडे जातो. लोभ माणसाला त्याच्या ध्येयापासून वळवतो आणि मोह त्याला ऐहिक गोष्टीशी अधिक संलग्न करते. जीवनात शांतता आणि संतुलन राहण्यासाठी या दोन्ही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. नंबर दहा, इतरांची संपत्ती बळकावणे. जे लोक आपल्या भावाची आणि कमजोर लोकांची मालमत्ता हडप करतात ते कधीही सुखी होऊ शकत नाहीत. ही सवय माणसाला मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या नष्ट करते. एक दिवस असा येतो की ती व्यक्ती संपूर्ण अधोगतीकडे जाते, कारण ज्याने इतर लोकांच्या वस्तू हडपल्या आहेत तो कधीही शांततेत जगू शकत नाही.
मैत्रिणींनो, या सवयीचा अवलंब केल्याने तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर परिणाम होतो, पण तुमच्या संपूर्ण आयुष्यावर देखील परिणाम होतो. जर तुम्ही या सवयी टाळल्या आणि सकारात्मक जीवन जगले तर तुम्हाला आध्यात्मिक आनंद आणि मिळेलच, पण तुमच्या आजूबाजूचे वातावरणही चांगले होईल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओला ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.